मुंबईमध्ये आयोजित केली जाणार दूरदर्शनच्या प्रादेशिक वाहिन्यांवरून प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमांचं आदान प्रदान करून त्यांना केंद्रीय स्तरावर नेण्याचा प्रसार भारतीचा प्रयत्न आहे जेणेकरून स्थानिक प्रतिभावंतांना त्यांची कला त्यांच्या क्षेत्राबाहेर दाखवण्याची संधी मिळेल असं प्रसार भारतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गौरव द्विवेदी यांनी सांगितलं गौरव द्विवेदी यांनी काल दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या कामकाजाचा आढावा घेतला यावेळी त्यांनी सर्व विभागांची माहिती जाणून घेतली आणि अधिकाधिक लोकाभिमुख होण्यासाठी विभाग प्रमुखांना सूचना दिल्या दूरदर्शन आणि आकाशवाणीनं नेहमीच स्थानिक कलावंतांना त्यांची कला, कला सादर करण्यासाठी मंच उपलब्ध करून दिल्याचं ते म्हणाले यावेळी द्विवेदी यांनी दूरदर्शन मुंबईवर प्रायोगिक तत्वावर सुरू केलेल्या कार्यक्रमाचा उल्लेख करत डी डी नॅशनलवरही या कार्यक्रमांना उत्तम प्रतिसाद मिळत असल्याचं सांगितलं यावेळी जर कुणालाही आपल्या कथा शेअर करायच्या असतील तर ते ऑनलाईन किंवा वेव्जवर नोंदणी करून हे करू शकतात असंही त्यांनी सांगितलं तो हमारा ये प्रयास है कि हर एक क्षेत्र के जो हमारे बेहतर आर्टिस्ट हैं उनके कार्यक्रमों को बना करके हम केंद्रों के बीच में भी उनका आदान प्रदान करें ताकि उसके आधार पर लोगों को अपने क्षेत्र से बाहर दूसरे क्षेत्रों में भी अपनी प्रतिभा को दिखाने का मौका मिले बड़ी खुशी की बात है कि अभी हमारे दूरदर्शन केंद्र मुंबई में दो ऐसे सीरियल पिछले कुछ दिनों में बने हैं जो अभी वर्तमान में न केवल स्थानीय तौर पर चले हैं बल्कि डीडी नेशनल के जो राष्ट्रीय चैनल हमारा है उस पर भी वो दोनों कार्यक्रम चल रहे हैं और अच्छा परफॉर्म कर रहे हैं कंटेंट uh, शेयरिंग के लिए जो अपने यहाँ पर व्यवस्था कंटेंट सोर्सिंग के लिए जो व्यवस्था आपने यहाँ आप बनाई है उसमें uh, चाहे वो रेवेन्यू शेयरिंग पे हो चाहे वो नए कार्यक्रम बनाने के हो uh, उसकी एक ऑनलाइन व्यवस्था है हमारी वेबसाइट के ऊपर में उसके ईमेल एड्रेसेस दिए हुए हैं जो भी लोग इच्छुक हैं अपने कार्यक्रम uh, दूरदर्शन क्षेत्रातही मोलाची भूमिका बजावत असून दूरदर्शन स्पोर्ट्स सह इतर प्रादेशिक वाहिन्यांवरून मोठ्या स्पर्धांसह देशातल्या कानाकोपऱ्यात होत असलेल्या स्पर्धा यापूर्वी प्रसारित होत होत्या आणि पुढेही त्या प्रसारित होत राहतील असं आश्वासनही त्यांनी दिलं या बैठकीदरम्यान गौरव द्विवेदी यांनी मे महिन्यात एक ते चार तारखेदरम्यान होणाऱ्या वेव्ह या परिषदेच्या तयारीचाही आढावा यावेळी घेतला